नमस्कार, मी चित्रा, चित्रा के रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कांदा पोहे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी पोहे, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, मिरच्या 3 ते 4 मिरच्या, थोडं गार्निश करण्यासाठी खोबरं, बटाटे बारीक चिरलेले स्वच्छ धुवून घेतलेले आहे, टोमॅटो बारीक चिरलेला एक आणि शेंगदाणे. हे सर्व साहित्य आपल्याला पोहे बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण आता पोहे बनवूया. पोह्यांमध्ये पाणी टाकून ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. छान असे भिजून घ्यायचे आहे. त्यामधलं ते पाणी काढून टाकायचं आहे. पोहे आपण आता भिजत ठेवलेले आहे. तोपर्यंत आपण आता पुढची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आपण आता तेल टाकून घेऊया. तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यात शेंगदाणे टाकणार आहोत. आता हे हलवून घ्यायचे आहे आणि शेंगदाणे चांगले फ्राय होऊन द्यायचे आहे. त्यात ते चांगले फ्राय झालेले आहे. आता आपण ते काढून घेणार आहोत. ते काढून घ्यायचे आहे. पाव चमचा जिरे टाकणार आहोत. जिरे, मोहरी, हिंग आणि हळद टाकणार आहोत. त्यानंतर आपण आता कढीपत्ता टाकणार आहोत. त्यात कढीपत्ता टाकून झाला की कांदा पण फ्राय करून घेणार आहोत. त्यात कांदा आता फ्राय करून घ्यायचा आहे. चांगला परतवायचा आहे त्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे. टोमॅटो पण फ्राय करून घ्यायचे आहे. नंतर बटाटे टाकायचे आहे. बटाटे पण मिक्स करून घ्यायचे चांगले, ते पण परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आता हिरव्या मिरच्या, हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते चांगलं फ्राय होईपर्यंत आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता त्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि ते एकदा हलवून घ्यायचे आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. त्यामध्ये थोडीशी आपण साखर पण टाकणार आहोत, कारण साखरने गोड आंबट असा स्वाद येतो. आपण त्यात थोडंसं लिंबू पण टाकणार आहोत, पिळणार आहोत वरून, आणि हे पुन्हा एकदा हलवून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये पोहे टाकणार आहोत.
आपले हे असे 4 ते 5 लोकांसाठी हे पोहे आपण बनवतो आहे. तुम्हाला हे पोह्यांची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छान असे होईपर्यंत आपण थोडा वेळ एखादा मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. छान असे हे कांदा पोहे तयार झालेले आहे. डिश सजवण्यासाठी छान अशी कोथिंबीर टाकूया आणि त्यावर खोबरं पण टाकूया. पोह्यांची तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.
धन्यवाद.